म्हणजे याच्यामध्ये ज्या दोन तीन, आता असं आहे की आत्ता काहीच नेमकं काय घडलं हे माहिती नसल्यामुळं खूप प्रकारच्या चर्चा सुरू आहेत. त्यात एक की जे इंधन होतं तर त्याच्या कंटॅमिनेशनच्या बद्दल बोललं जाते की ज्याच्यामुळं दोन्ही इंजिन्स फेल झाली असतील. बर्ड हिटची एक शक्यता. तर अहमदाबाद आणि त्याच्याबद्दल म्हणजे मी असं वाचलं की या बाबतीत खूप नोटोरियस आहे. म्हणजे गेल्या पाच वर्षांमध्ये जर अहमदाबादमधल्या घटना काढल्या तर बर्ड हिटच्या खूप घटना तिथं नियमितपणानं घडत असतात. तर ह्या दोन शक्यतांच्याकडे तुम्ही म्हणजे काय कसं बघाल?
फ्युअल कंटॅमिनेशन किंवा फ्युअलमध्ये भेसळ हे जर तुम्ही म्हणाल तर थोडं अशक्य मला एवढ्यासाठी वाटतं की अहमदाबाद विमानतळावर काल जवळजवळ चाळीस विमानांमध्ये त्याच फ्युअल टँकमधून फ्युअल भरलं गेलेलं आहे. मग फक्त याच एका विमानाला हा प्रॉब्लेम का झाला? उरलेल्या विमानापैकी कोणीही रिपोर्ट केलेलं नाही आहे की फ्युअल कंटॅमिनेशन होतं आणि ती विमानानंतर सुद्धा दिवसभर उडत होती. असं नाही आहे की अहमदाबाद मुंबई, अहमदाबाद दिल्ली आणि पुढे थांबलेत, असं नाही आहे. दुसरं म्हणजे आपण मानून घेऊया सध्या चर्चेसाठी की फ्युअल कंटॅमिनेशन होतं. सध्याच्या सगळ्या मॉडर्न विमानामध्ये विमानाची आतली जी यंत्रणा असते ती पण पायलटच्या निदर्शनास आणून देते की जे फ्युएल तुम्ही घेतलेलं आहे ते बरोबर नाही आहे. फ्युएलच्या पूर्ण पाईपलाईनमध्ये संपूर्ण विमानात त्याला भरपूर फिल्टर्स असतात. त्या फिल्टर्सचं काम हेच आहे, मॉइश्चर काढून घेणं, घाण काढून घेणं आणि त्या मायक्रॉन्समध्ये असतात फिल्टर. त्यामुळे फ्युएल कंटॅमिनेशन ही शक्यता खूपच कमी आहे. थेरॉटिकली येस, कोणी तुम्ही जर ॲक्च्युअरीला आणून बसवलं तर तो सांगेल one in trillion possibility is there, but in practice it is really not considerable, कारण there were so many aircraft. असं नाही की फक्त एकाच विमानात फ्युएल भरलं तर की तो फ्युएल बाउजर गेले सहा महिने वापरला नव्हता आणि पहिल्यांदाच वापरला, असं पण नाही आहे. Regularly Ahmedabad is a international airport, domestic भरपूर फ्लाईट्स आहेत, म्हणजे रेग्युलरली त्यातला फ्युएलचा अपटेक आहे, टर्न राऊंड होत आहे आणि फ्युएल सगळेजण वापरत आहेत. त्यामुळे माझ्या दृष्टीने तरी fuel contamination should be the last, especially विमानामध्ये सुद्धा त्यांची आतली यंत्रणा आहे. बर्ड स्ट्राईक म्हणाल, शक्यता आहे. आता ज्याप्रमाणे त्या स्पाइस ह्यांनी सांगितलं इंडिगोवाल्यांनी की आवाज ऐकू आला, it could be a bird strike or a bird going into the engine. पण इंजिन जर ऑफ व्हायला असेल तर त्याला क्वाईट मोठा बर्ड लागेल, कारण सेवन एट सेवनचं जर तुम्ही इंजिन बघितलं त्याचा व्यास साधारण नऊ ते दहा फुटाचा व्यास आहे त्याचा. म्हणजे असं छोटं इंजिन नाही आहे, मॅसिव्ह इंजिन आहे ते. आणि दुसरी गोष्ट, दुपारी एक्केचाळीस बेचाळीस डिग्री टेम्परेचरला नॉर्मली बर्ड्स नसतात.
बर्ड्स हे केव्हा सूर्योदयाच्या पूर्वी अर्धा तास, सूर्योदयानंतर तासभर, सिमिलरली सूर्यास्ताच्या पूर्वी आणि नंतर, म्हणजे टळटळत्या उन्हात दुपारी नसतात. घारी असतात, पण घारी अशा चारशे फुटावर नसतात, त्या उंचीवर असतात. नाही, हेच जर तुम्ही आठ हजार फुटावर म्हणालात तर शक्यता आहे, कारण घारी असतात त्याला, पण शक्यता नाकारता येत नाही.
नाही, पण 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 इथं जे झालं ते ते टेक ऑफच्या वेळेलाच जर झालं असेल तर ते टेक ऑफच्याच वेळेला व्हायला हवं.
बरोबर आहे.
आता असं आहे की त्या व्हिडिओमध्ये तर असं काही दिसत नाहीये की एक पक्षी काय किंवा पक्ष्यांचा थवा वगैरे नाही, एखादाही पक्ष.
नाही, काहीच नाही आहे, काहीच नाही आहे.
हां, तर त्यामुळं कॅप्टन ती काय तुम्ही कसं बघता याच्याकडे?
मगाशी आपण म्हणालात फ्युल कंटॅमिनेशन, तर एक दोन हजार सतरामध्येच बोईंगच्याच विमानाबरोबर ट्रिपल सेवन विमान जे बेजिंगवरून लंडनला जात होतं, तर ते लंडनवरला उतरत असताना, हिथ्रो विमानतळावर उतरत असताना त्या विमानाची दोन्ही इंजिन्स फेल झाली आणि ते रन शॉर्ट ऑफ रनवे ते लँड झालं. विमानचा हल लॉस झाला, म्हणजे विमान पूर्णपणे जीवितहानी कमी झाली. वैमानिकांनी ते फ्लॅप अचानक त्यांनी तीसवरून पंधरावर केले, त्याच्यामुळे विमान थोडंसं जास्त म्हणजे त्या बिल्डिंग्स क्रॉस करून एअरपोर्टपर्यंत गेलं, परंतु रनवेवर न जाता ते क्रॅश झालं आणि दोन्ही इंजिन्स बंद झाली. तेव्हा इन्व्हेस्टिगेशन सुरू झालं. दोन्ही इंजिन्स बंद होण्यासाठी नॉर्मली फ्युअलकडे लक्ष दिलं जातं. त्याचा इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट यायला दोन तीन वर्ष लागली, पण त्यांना फ्युलवरतीच त्यांचा डाऊट होता. त्यांनी सगळी फ्युल सिस्टीम एका बंद कंपार्टमेंटमध्ये सगळी तयार केली मोठ्या रूममध्ये, आणि ती जी सात आठ तासाची फ्लाईट होती ती पूर्णपणे त्यांनी रिक्रिएट केली, म्हणजे जे मायनस डिग्रीजमध्ये टेम्परेचर होतं ते तेवढ्या काळासाठी. आणि जेव्हा विमान खाली उतरलं आणि अचानक त्यांनी लेवल ऑफ करण्यासाठी पॉवर दिली, तो क्षण जेव्हा त्यावेळेस आला, ह्या ह्या गोष्टी करण्यासाठी त्यांना दोन वर्षापेक्षा जास्त काळ गेला. त्यावेळेस अचानक फ्युल